नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी घेऊन येत आहेत हवा प्रदूषण प्रकल्प. सर्व मुद्दे दिलेले आहेत, 10वी, 11वी आणि 12वीसाठी आहेत. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि PDF पाहिजे असेल तर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहेत. आणि प्रस्तावना ही खूप महत्त्वाची असते. प्रस्तावना, महत्त्व, उद्दिष्टे, निरीक्षण, निष्कर्ष, विश्लेषण सर्व मुद्दे दिलेले आहेत आपल्या या व्हिडिओमध्ये. तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करावे. खाली लाल बटन दिलेलं आहे, त्याला क्लिक करून सबस्क्राईब करावे आणि ऑल नोटिफिकेशनवर सेट करावे. आपण असेच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला नवनवीन प्रकल्प व्हिडिओ आणत असतो. तुम्हाला दुसरा प्रकल्प व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा, नाहीतर आपला व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा. मी तुम्हाला तुमच्यासाठी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पर्यावरण प्रकल्प आणेल. आणि जानेवारीपासून MPSC, UPSC qualification काय लागतात आपल्या चॅनलवरती येणार आहेत, म्हणून चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून आपल्या मित्रांना चॅनलची लिंक शेअर करा आणि कमेंट करावे कोणता प्रकल्प पाहिजे असेल तर, आणि व्हॉट्सअपला हाय आणि प्रकल्पाचे नाव लिहावे. धन्यवाद.
आप इस तरह तो होश उड़ाया न कीजिए, आप इस तरह तो होश उड़ाया न कीजिए, यूं
DJ Akash Katni, DJ Akash Katni, DJ Akash Katni,
काली काली जुल्फों के फंदे न डालो, काली काली जुल्फों के फंदे न डालो, हमें जिंदा रहने दो ऐ हुस्न वालो, काली काली जुल्फों के फंदे न डालो, हमें जिंदा रहने दो ऐ हुस्न वालो, काली काली जुल्फों के।
आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ असतात आणि ज्यांनी शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला त्यांच्यासाठी thanks for watching. आणि असेच आपल्याला सपोर्ट करीत राहा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि आपल्या मित्रांना चॅनलची लिंक शेअर करावी.